नमस्कार. संजय गांधी निराधार अनुदान योजना या योजनेअंतर्गत पात्र निराधार बांधवांना, लाभार्थ्यांना फेब्रुवारीच्या महिन्याची अपडेट लवकरच आलेली आहे. पाहू शकता, आनंदाची बातमी, खुशखबर अशी आहे की जानेवारीचा हप्ता जमा होऊन तीन ते चारच दिवस झालेली आहेत आणि फेब्रुवारीचा महिन्याचा हप्ता जो आहे जमा करण्यासंदर्भात परिपत्रक जे आहे पोर्टलवर अधिकृत जारी करण्यात आलं आहे आणि याच्या अंतर्गत जो हप्ता आहे फेब्रुवारीचा हा सुद्धा येत्या चार ते पाच दिवसामध्ये बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. अधिकृत जी तारीख आहे ही जाहीर झाली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये याबाबतची माहिती जाणून घेऊया की कोणत्या तारखेपर्यंत लाभार्थ्यांचा जो फेब्रुवारी महिन्यासाठीचा हप्ता आहे हा जमा होणार आहे. तत्पूर्वी अशा सगळ्या महत्त्वाच्या अपडेट अशा मिळवण्यासाठी निराधार योजनेअंतर्गत Marathi Big Guide YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे ज्या काही महत्त्वाच्या अपडेट आहेत तुमच्यापर्यंत अशाच वेळेवर पोहोचतील. तर सुरुवात करूयात. पहिल्यांदा आपण परिपत्रक जे आहे अधिकृत वेबसाईट तुमच्या समोर पाहू शकता. हे जे परिपत्रक आहे नोटिफिकेशन वेबसाईटवर जारी करण्यात आलं आहे. याच्यामध्ये स्पष्ट नमूद आहे, आपणास सूचित करण्यात येते की डी बी टी प्रणालीवर म्हणजे सॅस पोर्टलवर दिनांक पाच फेब्रुवारी म्हणजे पाच फेब्रुवारी म्हणजे उद्याची तारीख दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून ते पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस अकरा वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. याचा अर्थ स्पष्ट होतो, पाहू शकता उद्याच्या दिवसामध्ये वितरण प्रक्रिया चालू राहणार आहे आणि याच्या अंतर्गत लाभार्थ्यांना फेब्रुवारी महिन्यासाठीचा हप्ता हा सहा तारखेपासून जमा व्हायला सुरुवात होईल. सहा, सात, आठ, नऊ ह्या तीन ते चार दिवसामध्ये लाभार्थ्यांचा फेब्रुवारीचा महिन्याचा हप्ता जमा होईल अशी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट जारी झालेली आहे. आनंदाची बातमी, खुशखबर, जानेवारी महिन्यासाठीचा हप्ता जरी लेट झाला असला तरी पाहू शकता फेब्रुवारी महिन्यासाठीचा हप्ता हा वेळेवर येत आहे. गेल्या चार ते पाच महिन्यापासून ज्या पद्धतीने लाभार्थ्यांची यामध्ये प्रॉब्लेम होत होते, समस्या येत होत्या, त्यांच्यासाठी खूपच चांगली बातमी आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना ही लाभार्थ्यांसाठी यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या निराधार योजनेअंतर्गत दिव्यांग व्यक्ती, विधवा महिला, ज्येष्ठ नागरिक, आजारी व्यक्तींसारख्या लाभार्थ्यांसाठी फेब्रुवारी महिन्यासाठीचा हप्ता, आर्थिक हप्ता वितरित हा केला जाणार आहे. ही योजना गरजू व्यक्तींना थेट लाभ पोहोचवण्यासाठी आहे, ज्यामुळे त्यांचं जीवनमान सुधारतं. आता फेब्रुवारी हप्त्याची वितरणाची तारीख ही जाहीर झाले. याच्या अंतर्गत पाहू शकता राज्य सरकारने अधिकृत वेबसाईटवर जारी केलेल्या नोटिशीद्वारे फेब्रुवारी महिन्यासाठीचा हप्ता हा सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल असं जाहीर केलं आहे.
अपेक्षित नसलेलं पाहू शकता, अशी अपेक्षा केली नव्हती. आपल्याला सुद्धा वाटलं होतं की हा जो हप्ता आहे याला सुद्धा फेब्रुवारी महिन्यासाठीचा जो शेवट आहे हा उजाडेल, कदाचित मार्च महिन्याच्या सुरुवातीला येईल. मात्र अनपेक्षितपणे असा सुखद असा धक्का जो आहे यामध्ये लाभार्थ्यांना मिळतोय. त्या पद्धतीने परिपत्रक हे जारी झालंय. सामान्यतः अपेक्षित नसलेल्या या लवकर वितरणामुळे लाभार्थी आनंदित होत आहेत. कारण पाहू शकता जानेवारी महिन्यासाठीचा हप्त्याला एक तीन ते चार दिवस झालेत आणि त्याच्यानंतर लगेच फेब्रुवारी महिन्यासाठीचा हप्ता हा मिळत आहे. उशिरा झालेला होता जानेवारीचा, पण फेब्रुवारी मात्र वेळेवर मिळतोय. याचा अर्थ असा होतो यानंतरचे हप्ते वेळेवर लाभार्थ्यांना मिळतील. कारण पाहू शकता सरकारने वेळेवर पावले उचलली आहेत आणि डीबीटी पोर्टल बंदीमुळे होणारा जो विलंब आहे हा आता होणार नाहीये. डीबीटी प्रणाली जी आहे म्हणून लाभ वितरण करण्यासाठी ही पोर्टल बंद राहणार आहे फक्त एक दिवस. यामध्ये चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून सकाळपासून रात्रीपर्यंत. यामुळे पोर्टल सक्रिय नसल्याने वितरण थोडा विलंब होईल, परंतु पाहू शकता त्यानंतर ती लगेच सुरू होईल. तर यानंतर पाहू शकता हे मेंटेनन्ससाठी बंद आहे. तर या अधिकृत सूचना लाभार्थ्यांच्यासाठी खूपच महत्त्वाच्या असणार आहेत. पोर्टलवर जो काही अधिकृतचे अपडेट आले या पद्धतीने तुमच्या समोर या पद्धतीने पाहू शकता पाच फेब्रुवारी सांगितले, म्हणजे उद्याची तारीख पाच सकाळपासून ते रात्री म्हणजे पूर्ण दिवसभरामध्ये ही पोर्टल बंद राहील. आणि याचा अर्थ सहा तारखेपासून लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जो लाभ आहे फेब्रुवारी महिन्यासाठीचा हप्ता हा जमा व्हायला सुरुवात होईल. तर अशा पद्धतीने खूपच चांगली अत्यंत आनंदाची अशी बातमी, ज्या पद्धतीने हिवाळी अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री यांनी जी घोषणा केली होती तो शब्द या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यापासून पाळताना दिसत आहेत. यामध्ये जो लाभ आहे दहा तारखेच्या आत लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अत्यंत चांगली बातमी आहे. लवकरच कुणाकुणाला लाभ मिळतोय, कोण कोण लाभार्थी यापासून वंचित राहत आहेत, जानेवारी महिन्यासाठीचा हप्ता आला नसेल तर काय करायचं याबाबत सुद्धा एक स्वतंत्र व्हिडिओ लवकरच आपण घेणार आहोत. तर अशा पद्धतीने खूपच महत्त्वाचे अपडेट जेव्हा फेब्रुवारी महिन्यासाठीचा हप्ता जमा व्हायला सुरुवात होईल त्यावेळेला सुद्धा आपण डिटेलमध्ये जी महत्त्वाची माहिती आहे हप्ता क्रेडिट बँक खात्यामध्ये जमा झाल्यानंतर सुद्धा घेणार आहोत. तर अशा सगळ्या महत्त्वाच्या अपडेट निराधार योजनेअंतर्गत मिळवण्यासाठी Marathi Big Guide YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.